दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्री एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले असल्याची माहिती मिळतेय. ज्ञानेश्वर कदम, बबन जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावं असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आलंय, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचा ग्रामस्थांमध्ये बोललं जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात मोठा पाऊस झाला. पावसामुळे ओढ्याच्या पुलावर असलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्री एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले असल्याचं माहिती मिळतेय. यामध्ये महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढ्यातील प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आलंय, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचं ग्रामस्थांमध्ये बोललं जात आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.